मला मगाशी मी व्यासपीठावर बसलो होतो, लोकांनी सांगितलं, म्हणले साहेब मेढ्याला अजून सुस्थितीतली स्मशानभूमी नाही. ते म्हणले नदीच्या कडेला जाऊन या ठिकाणी आम्हाला नदीच्या काठावरती अंत्यसंस्कार करायला लागतात. पैसे दिलेत साहेबांनी ना. तुमचे लोकांना प्रत्येक कामामध्ये जर अशा पद्धतीनं खोडा घालायची सवय असेल तर मग शेवटी शिवसेना स्टाईलनं जसंच तसं उत्तर या ठिकाणी आपल्याला सुद्धा द्यावं लागेल. मग म्हणाल तुम्ही आता पत्रकार म्हणतील पालकमंत्री असं बोलला. पालकमंत्र्याचं पहिलं म्हणणं आहे महायुती म्हणून आम्ही एकत्र आहे, आम्ही एकत्र राहू. शिवसेना म्हणून जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून माझी भूमिका आहे. पण विनाकारण जर आमच्याच लोकांना तुम्ही आता मला सांगा लावलेले बोर्ड काढायला लावले, बाबा तुम्हीच मगाशीच भाषणात सांगितलं, आता मला सांगा हे धनुष्यबाण युतीतलाच आहे ना, महायुतीमधलाच आहे का बाहेरला कुठला महाविकास आघाडीतला आणलाय? महायुतीतला धनुष्यबाण जर महायुतीतलेच लोक काढायला लावत असतील मग आता ते सहन किती दिवस करायचे? ठीक आहे, आम्हाला शिंदे साहेबांनी सांगितलंय स्वतःहून कुठं अशा पद्धतीनं आक्रमक भूमिका घेऊ नका, आपल्याला सगळ्यांना बरोबर घेऊन जायचंय, आपल्याला महायुती करायची, आपल्याला महाविकास आघाडीचा पराभव करायचा. पण आम्ही जर सतत सामंजस्याची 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 भूमिका करून आमच्याच लोकांवर जर अशा पद्धतीचा त्रास होणार असेल, मगाशी सचिन म्हणला कोणाला तरी ठेवले बाहेर, कोण जाते कोण जात नाही बघायला, कोणतर म्हणलं कोणाला तरी भरून गाडीतनं सातारला नेलं. अरे हे मला काही समजत नाही. आपण महायुतीमध्ये आहे, एकत्र आहे, आमचं सत्ता आली काय तुमची सत्ता आली काय, शेवटी महायुतीतच आहे ना. आपल्या चौकटीतनं तर बाहेर जात नाही, आपल्या चौकटीत आपल्याला ठेवायचे, पण शेवटी कुठेतरी मिळून मिसळून राहण्याची भूमिका घेतली पाहिजे. याचा अर्थ शिवसेना माघार घेते. शिव बघा बऱ्याचशा पदाधिकाऱ्यांनी मला सांगितलं की साहेब महायुतीचा निर्णय तुम्ही घ्या. रणजित बाबा एकनाथ तुम्हाला सगळ्यांना सांगतो की आज आज आपली भूमिका आहे आपण महायुती म्हणून लढायचं आहे, पण शिवसेनेचा मान सन्मान हा तेवढाच राखला गेला पाहिजे. शिवसेनेची ताकद जेवढी आहे त्या ताकदीप्रमाणे या ठिकाणी जर मान सन्मान ठेवला तर तुम्ही जर शिवसेनेला कमी लेखलं, तुम्ही जर शिवसेनेची अवहेलना केली तर मग शिवसेना स्वबळावर स्वतःची ताकद दाखवेल आणि निश्चितपणाने शिवसेनेची ताकद काय आहे हे आज जावलीनं पहिला भगवा महाराष्ट्राच्या विधानसभेवर फडकवलाय. माझ्या आधी पण आमदार पहिला जावलीचा निवडून मागं कालच्या बैठकीमध्ये मी तुम्हाला मेढाकरांना मेढ्यावाल्यांना सांगितलं होतं, म्हणजे माझ्या आधी आमदार जावलीचा निवडून आला, म्हणजे एवढी परंपरा या जावली तालुक्याची आहे. शिवसेनेचा नगराध्यक्ष पहिला आपला निवडून आला, या मेढ्यामधला निवडून आला. त्या काळामध्ये आपण मुख्यमंत्री नव्हतो, उपमुख्यमंत्री नव्हतो, तरी सुद्धा मग आता ते पालकमंत्री अक्का तुमच्या बरोबर आहे आणि पालकमंत्री ठीक आहे, मी शांत आहे तोपर्यंत शांत आहे, पण माझ्या शिवसैनिकाला त्रास झाला, एखाद्या वेळी मला झाला, मला काय तुम्ही म्हणला बोलला मी घालन पोटात, पण माझ्या शिवसैनिकाला त्रास झाला तर मग शेवटी पालकमंत्र्याच्या भूमिकेत मला यावं लागलं. आणि माझ्या शिवसैनिकाच्या पाठीमागं आम्हाला आदरणीय एकनाथजी शिंदे साहेबांनी हे शिकवलंय, तुमच्यापेक्षा तुम्हाला त्या पदावर बसवणारा शिवसैनिक आपल्याला मोठा आहे. आदरणीय बाळासाहेब ठाकरे साहेबांनी आम्हाला सांगितलंय, शिवसेनेमध्ये आमदार, खासदार, मंत्री, मुख्यमंत्री आणि कोण याच्यापेक्षा महत्वाचा सामान्य शिवसैनिक आहे, हे वंदनीय बाळासाहेब ठाकरे साहेबांनी आम्हाला सांगितलेलं आहे. त्यामुळे शिवसैनिकाच्या पाठीमागं मेढ्यातले असू दे, जावलीतले असू दे, सातारा जिल्ह्यातले असू दे, प्रत्येक शिवसैनिकाच्या पाठीमागं पालकमंत्री म्हणून हा शंभूराजे देसाई ठामपणाने या ठिकाणी तुमच्या पाठीशी उभा आहे, एवढा विश्वास या ठिकाणी तुम्हाला मी देतो. आपण बघताय मगापासून बोलताना थोडीशी तब्येत आज दुपारपासून नरम आहे, अंगात थोडासा ताप असल्यामुळं मी मगाशी सुद्धा म्हटलं मी भाषण करून जातो, पण कार्यकर्ते म्हणले नाही, सगळ्यांची भाषणं झाल्यावरच तुम्ही बोला. तरी सुद्धा पूर्ण ताकदीनं आपल्याला तयारी करायची. पदाधिकाऱ्यांनी गाफील राहू नका, नाहीतर मंत्री आले म्हणले आपल्याला महायुती करायची म्हणून आम्ही निवांत राहिलो. सगळ्या जागांची तयारी करा, चर्चा आपण करू, चर्चेतनं मार्ग निघाला निघाल असं वाटतंय का कुणास ठाऊक आता ते बघा, म्हणजे तुमच्या एकंदर चेहऱ्यावरून तर मला कळतंय की काय होणार आहे पुढं, पण गाफील राहायचं नाही. आप आपण तरी माणसं एवढी आली आणि निम्मी जेवणाकडे आहेत, म्हणजे असं काय नाही, माणसं भरपूर आहेत आणि मी आल्यावर जमते, काळजी करू नका. आपल्याला ओपन सेक्शन सभा घ्यायची होती, पावसामुळे घोटाळा झाला, घेऊ एकदा परत, आप नक्की एकदा घेऊ आपण. नाही नाही, आपण निश्चितपणे पूर्ण तयारी करायची, पूर्ण ताकदीनं आपण लढायचं, आपल्या बाजूनं महायुती करण्याचा प्रयत्न करायचा. झाली झाली, नाही झाली आपण आपल्या पद्धतीनं पुढे जायचंय. पण महायुती होईल म्हणून वाट बघत बसलो, ह्या वार्डात आपल्याला सोडायचं होतं, त्या वार्डात सोडायचं, सगळ्या वार्डात लढायचंय. जोपर्यंत निर्णय होत नाही तोपर्यंत लढायचं. समजा निर्णय झाला, आपण एकत्र बसून चर्चा करू, त्यातनं मार्ग काढू. पण महायुती चा प्रयोग करताना, प्रयत्न करताना कुठंही शिवसेनेचा अपमान होईल, शिवसेनेची ताकद कमी होईल, शिवसैनिकाला तुच्छ लेखलं जाईल, शिवसैनिकाला अशी दमदाटी केली जाईल, शिवसैनिकावरती अशा पद्धतीनं कुणी वाच ठेवल, अशी वागणूक जर शिवसैनिकाला मिळणार असेल तर त्याच्यापेक्षा शिवसैनिकाला स्वाभिमान महत्वाचा आहे. शिवसैनिकांनी स्वाभिमानाने आपल्याला या ठिकाणी पुढे जायचं आहे, आपल्याला कुणाची लाचारी पत्करायची नाही.